गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सतरा वर्षीय मुलीला तिच्याच भावानं दोनशे फूट उंच डोंगरावरून ढकलून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्रेम प्रकरणातून सख्या चुलत भावानेच आपल्या बहिणीची हत्या केली आहे. ऑनर किलिंगच्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. नम्रता गणेश शेरकर, शहागड, तालुका अंबड असं मृत मुलीचं नाव आहे, तर ऋषिकेश तानाजी शेरकर असं आरोपी भावाचं नाव आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. काही दिवसांपूर्वी नम्रता घर सोडून निघून गेली होती. आपल्या जीवाला घरच्यांकडून धोका आहे अशी तक्रार तिने शहगड पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानंतर घरच्यांनी समजूत काढण्यासाठी मुलीला संभाजीनगरच्या वळदगाव येथे काकाच्या घरी पाठवलं. काकाचा मुलगा ऋषिकेश हा बहीण नम्रता हिला गोड बोलून जवळील खावडा डोंगरावर घेऊन गेला आणि तिथून त्याने तिला खाली ढकललं. यामध्ये मुलीचा मृत्यू झाला. ही अल्पवयीन मुलगी सतरा वर्ष दोन महिन्याची आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. पोलीस अधिक तपास करत आहेत.